Good afternoon friends, आज तुम्हाला एक खूप इम्पॉर्टंट माहिती सांगणार आहे. फक्त हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. तुम्हाला हा व्हिडिओ इतका बेनिफिशियल राहणार आहे. फक्त मी जे सांगतो ते तुम्ही केअरफुली ऐका. हा व्हिडिओ डिप्रेशन, एन्झायटी मी हमखास सांगतोय तुम्हाला. ही काय साधी गोष्ट नाही मित्रांनो. डिप्रेशन, एन्झायटी, टेन्शन यामुळे माणूस सायको होऊ शकतो, मेंटल होऊ शकतो, मानसिक इम्बॅलेन्स होऊ शकतो. त्यामुळे हा तुम्ही पूर्णपणे केअरफुली हा व्हिडिओ ऐका. आजकाल लाईफस्टाईल एवढी बदल झालेला आहे. लाईफस्टाईलमध्ये व्यवस्थित झोप नाही, वेळेवर जेवण नाही आणि सगळं केमिकलयुक्त झालेलं आहे. जेवणामध्ये भेसळ झालेली आहे, चिडाचीड, महागाई वाढलेली आहे, ताणतणाव वाढलेला आहे यामुळे. आणि ताणतणाव सतत असल्यामुळे आपल्याला एन्झायटी, डिप्रेशन, आपण निगेटिव्ह विचार करतात आणि या निगेटिव्ह सतत विचारामुळे, सतत तणावामुळे आपल्याला हे आजार होतात, एन्झायटी आणि डिप्रेशन. मग जे आपल्या ब्रेनमध्ये ह्या लाईफस्टाईलमुळे किंवा ह्या वातावरणामुळे जे काही निगेटिव्ह पॅटर्न तयार होतात, ह्या निगेटिव्ह पॅटर्नना काढून टाकणे इतके सोपे समजू नका, कारण हे विचार आहेत, ओव्हर थिंकिंग असते आणि त्या थिंकिंगला कंट्रोल करणं कोणाचं बी काम नाही. जो माणूस खरंच मनात घेतो की आपल्याला ह्या एन्झायटीमधून बाहेर निघायचं आहे, ह्या एन्झायटीला, डिप्रेशनला चॅलेंज करायचं आहे आणि कंटिन्यू रोज यासाठी लढतो, तोच माणूस एन्झायटी डिप्रेशनच्या बाहेर निघू शकतो, पहिल्यासारखा नॉर्मल होऊ शकतो. कोणासमोर बोलायचं म्हणलं तर घाबरतो, तणाव वाढतो, श्वास घ्यायला प्रॉब्लेम होतो, उदास राहतो, हमेशा टेन्शनमध्ये, ओव्हर थिंकिंग, कोणती गोष्ट करायची म्हणलं तर ती मला होत नाही असा निगेटिव्ह विचार करतो. मग ह्या गोष्टीच्या बाहेर निघण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे? तर मित्रांनो, लिंबिक सिस्टीम आपल्या ब्रेनमध्ये, ही सिस्टीममध्ये काही पार्ट असतात इम्पॉर्टंट. ॲमिगडाला हा एक आहे, हिपोकॅम्पस हा एक इम्पॉर्टंट पार्ट आहे, हायपोथॅलॅमस एक्सेट्रा. ॲमिगडाला हा जर सक्रिय झाला तर आपल्याला एन्झायटी होते, भीती वाटते, चिंता होते, ताणतणाव वाढतो. मग याला कंट्रोल कसं करायचं? हिपोकॅम्पस हा पण तोच प्रकार आहे. मग ह्या पार्टला आपल्याला कंट्रोल करायचं आहे. मग कधी कधी ही अनकंट्रोल का होतात? आपली लाईफस्टाईल खराब असल्यामुळे, आपला डाएट बराबर नसल्यामुळे, आपल्याला डेफिशियन्सी ऑफ न्यूट्रियंट्स, पोषण तत्वाची कमतरता असल्यामुळे, मिनरल्सची कमतरता, यामुळे सुद्धा आपण एन्झायटी, डिप्रेशन, ताणतणावामध्ये जाऊ शकतात. हे पण एक कारण आहे. आणि ह्या सगळ्या टेस्ट क्लिअर आहेत, आपल्याला पोषण तत्वाची कमतरता नाही, तरी पण आपल्याला एन्झायटी, डिप्रेशन, ताणतणाव आहे. मग आपल्याला ट्रीटमेंट करावं लागते. पण त्याआधी मी एक तुम्हाला ट्रीटमेंट सांगणार आहे, जे की तुम्ही घरी बसल्या बसल्या करू शकता. आणि मी असं सांगत नाही की प्रॅक्टिकली प्रूफ, पहिल्यांदा प्रॅक्टिकल करीत असतो. माझा व्हिडिओ तुम्ही लाईक करू नका, फक्त व्यवस्थित पहा. 10 जणातून एकाने जरी हे फॉलो केलं, त्याला फायदा झाला, तरी मला सगळ्यांनी लाईक केल्यासारखा आहे हा व्हिडिओ.
म्हणून हा व्हिडिओ पूर्ण पहा. तर आपल्याला निगेटिव्ह पॅटर्न काढण्यासाठी, एन्झायटी, डिप्रेशन, ताणतणावातून आपल्याला बाहेर जाण्यासाठी ओम जप करायचा आहे आपल्याला. सकाळी, दुपारी, संध्याकाळी 10-10 मिनिट 21 वेळेस आपल्याला ओम म्हणायचं आहे आणि रोज म्हणायचं आहे. आणि तुम्हाला पहिल्याच दिवशी रिझल्ट ह्याचा भेटेल. आणि एन्झायटी, डिप्रेशनच्या बाहेर तुम्ही 6 महिन्याच्या आत निघताल. आणि जर नाही निघलात तर मला कमेंट करून पाठवा, मी एवढी गॅरंटी देतो. कारण ओम जाप हा ताणतणाव, डिप्रेशन, एन्झायटी, शांती, ब्रेनचे ऑल टाईप तो क्लिअर करतो. ॲमिगडाला तो काय करतो, कंट्रोल करतो. त्यामुळे आपल्याला भीती वाटत नाही, आपण शांत होतात. तुम्ही फक्त करून बघा आणि नाही फायदा झाला तर मला कमेंट करून सांगा, मी हा व्हिडिओ डिलीट करून टाकेन. तुम्हाला एवढी 100% मी गॅरंटी देतो. आणि एवढं पण सांगतो मित्रांनो.